सत्तेची समीकरणं ज्याला कळतात आणि सोडवता येतात त्याला सत्तेमागची ताकद कळलेली असते असं म्हणतात. सत्तेशिवाय आणि सत्तेपुढं शहाणपण नाही हे राजकारणात युनिव्हर्सल ट्रूथ मानलं जातं. हे बोलण्याचं कारण म्हणजे सध्याला राज्यात चाललेला घोळ. महाराष्ट्र निवडणुकीचा निकाल लागून बरेच दिवस होत आले. महायुतीला प्रचंड यश आणि आकडे मिळून देखील नव्या सरकारबाबतचा मुद्दा अजूनही अडकलेलाच आहे. दिल्लीतल्या बैठकीत एकनाथ शिंदे नाराज काय होतात, मुंबईतल्या बैठका पुढे ढकलल्या जातात, अचानक एकनाथ शिंदे साताऱ्याला जातात, यानंतर ते नाराज असल्याच्या चर्चा देखील सुरू होतात. पण या चर्चा कुठेतरी एक चर्चा जी गांभीर्याने घ्यावी लागते ती म्हणजे एकनाथ शिंदे स्वतः सत्तेबाहेर राहून काम करणार किंवा मग शिंदे गटच युती सरकारला बाहेरनं पाठिंबा देणार. आकड्यांचं समीकरण पाहायचं झालं तर असं शक्य आहे, म्हणजे शिंदेशिवाय सरकार स्थापन होऊ शकतं, अगदी आजही भाजप एकटा सत्तेत येऊ शकतो. पण एकनाथ शिंदेना वजा करून सरकार स्थापन झालं तर खरा फटका कोणाला बसणार आहे हा प्रश्न उरतो आणि याचंच उत्तर या व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. विधानसभा निवडणुकीत भव्य दिव्य यश वगैरे मिळवलं, पण आता त्या अतिप्रचंड यश मिळूनही सत्ता स्थापन बाकीच आहे. त्याचे परिणाम म्हणजे एकनाथ शिंदे दुसऱ्या क्रमांकावरती असूनही मुख्यमंत्री पदाची डिमांड करत राहिले. अखेर चेंडू दिल्लीच्या कोर्टात पडला आणि दिल्लीश्वरांना एकनाथ शिंदे यांची समजूत काढावी लागली. समजूतही काढली, पण तरी देखील शिंदे अडून बसले. 2.5 वर्षांपूर्वी शिवसेनेतनं बंडखोरी केलेल्या एकनाथ शिंदेना भाजपने पाठिंबा दिला, मुख्यमंत्री बनवलं. त्याचवेळी फडणवीसांनी भाजप श्रेष्ठींच्या सांगण्यावरून उपमुख्यमंत्री पद घेतलं. पण आता जेव्हा वेळ फडणवीसांनी मुख्यमंत्री बनण्याची आली तेव्हा शिंदे आपल्या पदामागे उप लावून घेण्यास तयार नाहीयेत. मुळात फडणवीसांना मुख्यमंत्री केलं जाणं हे भाजपने निवडणुकीच्या आधीच ठरवलेलं होतं. अमित शहांनी एका जाहीर सभेमध्ये त्याचा थेट उच्चार देखील केला होता. तरी देखील शिंदेंची शिवसेना याच पदावरनं अडून बसणं म्हणजे नक्की कोणतं राजकारण यामागे सुरू आहे असा एक प्रश्न पडतो. तर शिंदेंचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री पद मिळत नसेल तर गृह खातं द्या. त्याबाबत संजय शिरसाट यांनी एक विधान केलं. मुख्यमंत्री पद जर भारतीय जनता पक्षाकडे जात असेल तर गृहमंत्री पद उपमुख्यमंत्र्यांकडे असतं असं एक संकेत असतं. त्यामुळे जर भाजपचा मुख्यमंत्री होत असेल तर गृहमंत्री पद शिवसेनेकडे येईल. नैसर्गिक न्यायाने आम्हाला गृहमंत्रालय मिळायलाच हवं असं संजय शिरसाट यांचं म्हणणं आहे. गृहमंत्री हे मुख्यमंत्र्यानंतर मंत्रिमंडळातील दुसऱ्या क्रमांकाचं पद मानलं जातं, त्यासाठी शिंदे अडून बसलेत. जून 2022 मध्ये देखील एकनाथ शिंदे पुन्हा त्याच खात्यासाठी इच्छुक होते, परंतु देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर हे मानल्यानंतर शिंदेंना गृह विभाग भाजपकडे द्यावं लागलं. यावेळी मुख्यमंत्री पद सोडण्याच्या बदल्यात एकनाथ शिंदेंनी पुन्हा गृह खात्यावरती दावा केलाय. 2019 मध्ये उद्धव ठाकरे ह्या महाविकास आघाडी सरकारचे मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे गृहमंत्री होण्यासाठी उत्सुक होते, परंतु सत्ता वाटपाच्या करारामध्ये गृह खातं हे राष्ट्रवादीकडे गेलं आणि नगरविकास खातं हे शिवसेनेकडे आलं.
जून 2022 मध्ये देखील एकनाथ शिंदे पुन्हा त्याच खात्यासाठी इच्छुक होते, परंतु देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर शिंदेना गृह विभाग भाजपकडे द्यावा लागला. यावेळी एकनाथ शिंदे गृहमंत्री पदाच्या मागणीवरती ठाम आहेत, परंतु भाजप पक्ष हे गृहमंत्री पद द्यायला तयार नाही आणि यामुळे आता गृह खात्यावरनं तिढा सुटत नाहीये. पण असंही म्हणलं जात आहे की गृह खातं फक्त चर्चेत आणलं जात आहे, पण त्या आडनं महसूल, सार्वजनिक बांधकाम विभाग, उद्योग आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ ही खाती शिंदेंना स्वतःकडे हवी आहेत. महत्त्वाचं म्हणजे महसूल खातं मिळालं पाहिजे, यासाठी एकनाथ शिंदेंचे प्रयत्न सुरू आहेत. महसूल आणि नगर विकास खाती ही सर्वात जास्त मलाईदार खाती म्हटली जातात. याच खात्यांच्या मागणीवरनं एकनाथ शिंदे हे माघार घेण्याच्या मनस्थितीत दिसत नाहीये, त्यांच्या देहबोलीवरनं ते स्पष्ट दिसतंय. इतकंच नाही तर या मागण्यांवरनं एकनाथ शिंदे अडून बसलेत, अथवा शिंदे स्वतः किंवा संपूर्ण शिंदे गटच या सरकारच्या बाहेर राहील, बाहेरून पाठिंबा देऊ अशा चर्चा आता केल्या जातात. मी सत्तेच्या बाहेर राहून काम करतो असं एकनाथ शिंदे यांनी आमच्याशी चर्चा करताना सांगितलं होतं, परंतु आम्ही सर्वांनी आग्रह केला की तुम्ही सत्तेबाहेर राहून नाही तर सत्तेत राहून काम करायचं, असा खुलासा केलाय सेनेचे आमदार भरत गोगावलेंनी. भरत गोगावले म्हणजे शिंदेंचे खास माणूस आहेत. शिंदेंच्या परवानगीशिवाय गोगावले नक्कीच इतकं मोठं विधान स्वतःहून करणार नाहीयेत. पण या दबाव तंत्राचा फटका बसणार कोणाला हाही प्रश्न उरतोच, भाजपाला की खुद्द एकनाथ शिंदेना? शिंदेशिवाय सरकार स्थापन केलं तर भाजपच्या विरोधात लोकांमध्ये मेसेज जाऊ शकतो. आधीच भाजप पक्षावरती विरोधकांकडून गंभीर आरोप केले जातात. महायुतीपासून शिंदे वेगळे झाल्यास भाजपने सत्तेसाठी शिंदेंचा वापर करून घेतला असा प्रचार होऊ शकतो, ज्याचा फटका भाजपला आगामी काळातल्या निवडणुकांमध्ये बसू शकतो. पण याही पेक्षा मोठा फटका हा एकनाथ शिंदेंनाच बसू शकतो. खरं तर या निकालात एकट्या भाजपला 132 जागा मिळाल्या, त्यामुळे शिंदेंची बार्गेनिंग पॉवर संपुष्टात आली. त्यातच अजितदादा पवारांनी मुख्यमंत्री पदासाठी फडणवीसांना पाठिंबा दिलाय. आता भाजपचे 132 आणि अजितदादा गटाचे 41 अशी मिळूनच 173 अशी संख्या होतीये. त्यात भाजपच्या पाठिंब्याला असलेले अपक्ष 7 आमदार असं मिळून भाजपचं आरामात सरकार चालू शकतं. सत्तेत सहभागी असल्याचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला नक्कीच फायदा होऊ शकतो. शिवाय शिंदेंच्या या दबाव तंत्रामुळे आपसुकच अजितदादांची बार्गेनिंग पॉवर वाढत चालल्याचं दिसतंय. मग सत्तेबाहेर राहून एकनाथ शिंदेंनी काय कमवलं हे ठाकरेंना सोडून शिंदेकडे आलेले आमदार विचारू शकतात. शिंदेकडे पद आहे म्हणून त्यांचे आमदार आज टिकून आहेत. शिंदे किंवा संपूर्ण शिंदे सेना सत्तेबाहेर राहिली तर पद सत्ता नाही म्हणून शिंदेच्या गोटातील काही आमदार ठाकरेंकडे पुन्हा परतू शकतात. थोडक्यात एकनाथ शिंदे सरकारमध्ये नसतील तर इकडे उद्धव ठाकरे हे पुनर्जीवित होऊ शकतात. तसंच शिंदेना आमदारांच्या नाराजीला सामोरं देखील जावं लागेल, कारण संजय शिरसाट, भरत गोगावलेंसारखे शिंदेंचे काही आमदार हे मंत्रिपदासाठी आग्रही आहेत. काहीही करून त्यांना सत्तेत बसायचं आहे आणि म्हणून शिंदेंची वेगळी भूमिका त्यांच्या आमदारांचं नुकसान करणारी ठरू शकते. त्यामध्ये प्रचाराच्या काळात लाडकी बहीण योजनेवरनं शिंदेंची जी प्रतिमा निर्माण झाली होती त्याचं क्रेडिट घेण्यासाठी शिंदेंना सत्तेत राहून ती योजना पुढं कायम करावी लागणार आहे, तर त्याचा फायदा शिंदेंच्या शिवसेनेला पुढच्या निवडणुकीत होण्याची शक्यता उरते. शिंदे सत्तेत सहभागीच होणार नसतील तर अशा योजनांचं क्रेडिट एकटी भाजप किंवा राष्ट्रवादी घेऊ शकते. तसंच सत्तेत नसेल तर शिंदेंची ब्युरोक्रेसीवरती कमांड राहणार नाही. शिंदे सत्तेच्या बाहेर पडले तर कमांड बसवायला शिंदेंच्या कोणत्याही मंत्र्याला वेळ लागू शकतो. शिवाय सत्तेच्या बाहेर राहून कामं करायची झाल्यास शिंदेंना शासकीय पातळीवरती अडचणी येऊ शकतात. पुढच्या काळात महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत. आपापल्या गटांना ताकद देण्यासाठी सरकारमध्ये असणं फायद्याचं असतं, त्याच्यासाठी सरकारमध्ये राहणं महत्त्वाचं असतं. नाही तर लोकसभा आणि विधानसभेत मिळवलेलं यश संपूर्णपणे पाण्यात जाऊ शकतं. त्यामुळे भाजपला शिंदेंची नाही तर शिंदेंना भाजपची गरज आहे. थोडक्यात भाजपवरती दबाव तंत्र निर्माण करून किंवा सत्तेबाहेर राहून एकनाथ शिंदे स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेत आहेत असं दिसतंय. पण तुम्हाला काय वाटतं, ज्या काही घडामोडी सुरू आहेत त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.